ज्यांचं सरासरी वयोमान चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या आतलं आहे. त्यामुळे नवीन टीम या शहरासाठी आपण या ठिकाणी मैदानामध्ये उतरवले. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असणं गरजेचं आहे. आणि आजच्या या निवडणुकीचा शुभारंभ आपण आज नामदेव महाराजांच्या समाधीपशी, चोखोबा रायाच्या समाधीपशी आणि आपल्या भगवान पांडुरंगाच्या या पायरीपशी आज आदरणीय देवाभाऊंच्या हस्ते नारळ वाढवून आपण शुभारंभ केलाय. तरी ते पंढरपूर हा सुद्धा रस्ता कॉन्क्रीटचा फोर लेन करायचं काम सुरू आहे. सरगम चौकामध्ये त्या ठिकाणी ओव्हरब्रिज बांधायचं काम सुरू आहे. टाकळी चौकामध्ये ओव्हरब्रिज बांधायचं काम सुरू आहे. अहिल्या चौकामध्ये ओव्हरब्रिज बांधण्याचा प्रस्तावित आहे, जेणेकरून पंढरपूर शहरातली जड वाहतूक कशी बंद करता येईल या ठिकाणी आपण बघतोय. या येणाऱ्या वारकऱ्यांना आणि इथल्या नागरिकांना सुरक्षित जीवन जगता यावं म्हणून जवळ एकशे बासष्ट सीसीटीव्हीच्या माध्यमातून या शहरातल्या कोपऱ्या कोपऱ्यावरती पोलिसांच्या माध्यमातून लक्ष ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय. यात्रा कालखंडामध्ये आपण बघितलं की गेल्या तीन वर्षामध्ये मग देवाभाऊ असतील, जयाभाऊ असतील, आपले एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी जातीनं लक्ष देऊन ही यात्रा अधिक चांगल्या पद्धतीनं कशी करता येईल याकडे लक्ष दिलं. खूप मोठे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. वेळोवेळी उद्यापासून ते सगळे प्रश्न आपण लोकांच्या बरोबर आपण त्यांना संबोधित करणार आहोत. माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, कुठेही बॅकफूटवर न राहता आपणच काम केले गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष. आज जे तुमच्या पुढे आलेले लोक आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत, त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत. त्यामुळं आज तुमच्या पुढे कुणी लोक येत असतील त्यांना आपण कुणाला आरेरावी करायची नाही, कुणावरती आपण दबंगिरी करायची नाही, पण आपण केलेल्या कामाच्या जोरावरती ह्या ठिकाणी मत मागायचंय.